आंबिया बहरासाठी गेल्या वर्षीच्या हंगामात उत्पादक तसेच शासनाचा असा एकूण चौदा पूर्णांक अठरा कोटींचा प्रीमियम फळ पीक विमा कंपनीकडे जमा झाला आहे. प्रत्यक्षात फळबागांचं नुकसान झालं असताना कंपनीद्वारे आतापर्यंत एक हजार चारशे चौदा शेतकऱ्यांना केवळ चार पूर्णांक पंचवीस कोटींचा परतावा देण्यात आला आहे. कंपनी फळ पीक विमा देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. दोन हजार बावीस तेवीस मधील आंबिया बहरासाठी हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेत तीन हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांनी फळ पीक विमा काढला होता. यासाठी चार कोटींचा शेतकरी हिस्सा आणि साधारण दहा कोटींचा राज्य आणि केंद्र शासनाचा हिस्सा असा एकूण चौदा पूर्णांक अठरा कोटींचा प्रीमियम पीक विमा कंपन्यांकडे यापूर्वी जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे फळ पिकांच्या नुकसानीसाठी कंपनीद्वारा परतावा मिळण्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहे. तर दुसरीकडे तांत्रिक कारणांचा आधार घेत कंपनी परताव्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.